नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज अकोला तालुक्यात आलो आहोत विकी भाऊच्या गॅरेजवर. तर आपली गाडी एकदम अं, म्हणजे जनरल आली होती आणि मग मी काय केलंय, आज गाडी घेऊन विकी भाऊनी फोन केला. आज रविवार असल्यामुळे विकी भाऊनी लवकर ये, मग लवकर आलो आणि लवकर आल्यामुळे आम्ही लवकर गाडी आता खोलून राहिला विकी भाऊ जनरल करायची, जेणेकरून आपल्याला अकोला तालुक्यात आता पावसाचा तर एकदम जोर वाढला. आता भंडारदरा पण ऐंशी टक्के भरला, आता वीस एक टक्के राहिला भरायचा. तर आता या चार पाच दिवसात तर भंडारदरा भरणारच आहे, मग आपल्याला फिरलं पाहिजे. मग फिरायला तर मग आपली गाडी जनरल आल्यामुळं आपण गाडी जनरल करायची आणि मग आपण अं, फिरण्याचा आनंद एक अं, लुटणार आहे. संतू लवकरच सुट्टी येणार आहे, त्यामुळं आम्ही जनरल केली गाडी, म्हणजे आम्ही फिरायला एकदम तयार झालो. तर मग आता गाडी ही महत्वाचीच आहे फिरण्यासाठी, तर मग आता जनरल करून राहिलो. तर अकोल्यामध्ये आलं विकास ॲटो गॅरेज या ठिकाणी आल्यानंतर एकदम छान पद्धतीने गाडी इथं सर्व्हिसिंग केली जाते आणि जनरल पण केली जाते. गाडीचं कोणत्याही प्रकारचं काम असो हे अं, एकदम चांगल्या प्रकारे करतात. आणि काय होतं अं, जेणेकरून इथं लूटमार होत नाही. आपल्याला जे पार्ट लागतात ते आपण स्वतः जाऊन घेऊन यायचे आणि हे इथं फक्त बसवण्याचे काम करतात. एकही पार्ट ठेवत नाही, कारण इथं लूटमार ही होतच नसते. आपल्याला वाटल एखादी आवश्यक वस्तू असते तीच ते या ठिकाणी गाडीला टाकत असतात. आणि विकी भाऊ एकदम भारी काम करतात, म्हणून आपण इथं जनरल करतो गाडी. आणि तुम्हाला जर का जनरल करायची असेल गाडी, तुम्ही अकोल्यामध्ये आल्यावर गडाख ऑटो सेल्स याच्या शेजारी पुष्पा मेडिकलच्या शेजारी तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही या गॅरेजला भेट देऊ शकता. आणि अल्प म्हणजे कमीत कमी दरामध्ये सर्व्हिसिंग केली जाते. तर तुम्ही या आणि या गॅरेजला अवश्य भेट द्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.